गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज आमच्याकडे आदर्शनगर सेवा संघचे महिला मंडळ, भजन मंडळ, आज लेडीज भजन मंडळ आमच्याकडे येणार आहेत. तरी आज त्याचा तुम्ही सगळ्यांनी आस्वाद घ्यावा.
आज पप्पांनी ब्लॉग चालू केला स्टार्टिंगला. आता सगळी तयारी झालेली आहे माणसं. हे बघा, हे बघा, बघा बाबा, बाबा फुल तयारीत आहेत. आई पण फुल तयारीत आहे. आई भजन गायचं आहे. चला, आहे आशू, हा आहे पियुष, हा हा आहे चेतन. हाय करा, हे हाय करा मला. आणि ही टिक्का बघा कसा लावलाय.
काय बोलली? आवाज कमी कसा होतो माईकचा? आवाज कमी होतो माईकचा.
The next day.
आता करू मी काय? दूर दूर माझे माहेर, आता करू मी काय? दूर दूर माझे माहेर, आता करू मी काय? पत्राचा वेग आहे भारी ग, पत्र वेगाने जाय. पत्राचा वेग आहे भारी ग, पत्र वेगाने जाय. जाऊन सांग माझ्या बाबांना लेका कुशाल आहे. जाऊन सांग माझ्या बाबांना लेका कुशाल आहे. जाऊन सांग माझ्या बाबा.
दुधा पिवळी साई,
असू दे कमीच आवाज आहे, माणसं यायची.
तापीत दूध दुधा पिवळी साई. ये गगवर बाई पुरणपोळी खाऊन जाई. ये गगवर बाई पुरणपोळी खाऊन जाई. आत्ता नाही येणार बाई दारी शंकर हाय ग. आत्ता नाही येणार बाई दारी शंकर हाय ग. सोळा राजा भोळा नगर सोडून जाय ग. शंकर सोळा राजा भोळा नगर सोडून जाय ग. गवर बाई खीर मोदक खाऊन जाई. आत्ता नाही येणार बाई दारी शंकर हाय ग.
आत्ता नाही येणार बाई दारी शंकर. गण्या गुलाल उधळीतो, गण्या गुलाल शिंपितो. तुझ्या गुलालाचा चोळी झाली लाल, जाऊन यशोदेला सांग कृष्ण झिम्मा खेळीतो. कृष्ण.